कासिम उर्फ सोहेल शफीक शेख याला सोलापूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले.
कासिम उर्फ सोहेल शफीक शेख, वयवर्ष 27, राहणार 92, पटेल किराणा दुकानाच्या समोर, सिद्धेश्वर पेठ याच्याविरुद्ध सन 2017, 2019, 2020, 2022 आणि 2023 तसंच 2024 या कालावधीत जबरी चोरी करणं, घरफोडी करणं, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं, सरकारी कामात अडथळा निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 1 अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून कासिम उर्फ सोहेल शफीक शेख यास सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्याचा आदेश काढला. त्यास तडीपार केल्यानंतर कर्नाटक इथं सोडण्यात आलंय.